नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
यंदाच्या साखर हंगामात जिल्ह्याने गाळप व साखर उत्पादनात राज्यात आघाडी घेतली आहे. परंतु ऊस तोडणी यंत्रणेचा जिल्ह्यातील कारखान्यांना चांगला सामना करावा लागत आहे. माढ्यातील विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने 7,60,776 टन ऊस गाळप करत राज्यात दुसरे स्थान पटकावले आहे. पावसाअभावी जिल्ह्यात यंदा ऊस उत्पादनात मोठी घट झाली आहे. त्यात जिल्ह्यातील कारखान्यांना ऊस तोडणी यंत्रणेचा यावर्षी मोठा फटका बसलाय. जिल्ह्यात चालू असलेल्या 34 पैकी बोटावर मोजण्याइतक्याच कारखान्यांकडे समाधानकारक ऊस तोडणी यंत्रणा आहे. ऊसदर आंदोलनातही कारखान्यांनी केले 24 लाख टन ऊस गाळप. जिल्ह्यातील कारखान्यांची दैनंदिन गाळप क्षमता 1,56,600 टन इतकी आहे. ही ऊस तोडणी यंत्रणेच्या कमतरतेमुळे दररोज 92,000 टन गाळप होत आहे. जिल्ह्यात यंदाच्या आतापर्यंतच्या 31 डिसेंबरपर्यंतचा गाळपाचा आढावा घेतला असता साखर कारखान्यांनी 74,41,118 टन ऊसाचे गाळप केले आहे. सहकार महर्षी अकलूज 4.5 लाख, विठ्ठल पंढरपूर 4.5 लाख, जयहिंद शुगर दक्षिण सोलापूर 4 लाख, बबनराव शिंदे आणि गोकुळ शुगर प्रत्येकी 3 लाख, लोकनेते सासवडमाळी, लोकमंगल भंडारकवठे, सिद्धेश्वर, विठ्ठलराव शिंदे करकंब, आवताडे शुगर, युटोपियन, गोकुळ माऊली प्रत्येकी 2 लाख, विठ्ठल कॉर्पोरेशन, सिद्धनाथ, श्रीशंकर, सीताराम महाराज, भैरवनाथ लवंगी 2 लाखांजवळ, सांगोला, जकराया, भैरवनाथ विहाळ, भीमा, विठ्ठल रिफाईंड प्रत्येकी 1 लाख, सहकार शिरोमणी, संत कुर्मदास, लोकमंगल, बीबीदारफळ, इंद्रेश्वर, येडेश्वरी, आष्टी शुगर, भैरवनाथ आलेगाव 1 लाखाच्या आत.